सावरोली आत्करगाव मतदारसंघात शिंदे गटावर उमेदवार शोधण्याची नामुष्की, भाजप आणि आयात उमेदवारावर शिंदे गटाची भिस्त. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सदस्य पदांचे आरक्षण जाहीर झाल्यानंतर सर्वच राजकीय पक्ष कामाला लागले. खालापूर तालुक्यातील चारही जिल्हा परिषद मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाला उमेदवार सापडत नसल्याचे चित्र असून आमदार महेंद्र थोरवे यांच्या कर्जत मतदारसंघातील सावरोली आणि आत्करगाव मतदारसंघात उमेदवार नसल्याने एक जागा भाजपला तर दुसऱ्या जागेवर आयात उमेदवार शोधण्याची नामुष्की शिंदे गटावर आल्याचे चित्र आहे. खालापूर तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या 4 आणि पंचायत समितीच्या 8 जागांसाठी निवडणूक होणार आहे. तालुक्यातील काही भाग उरण विधानसभा मतदारसंघात तर उर्वरित भाग कर्जत विधानसभा मतदारसंघात आहे. उरण मतदारसंघात भाजपची मोठी ताकद असून शिंदे गटाची किरकोळ ताकद आहे. कर्जत विधानसभा मतदारसंघाच्या अंतर्गत येत असलेल्या आत्करगाव गटात शिंदे गटाकडून लढण्यास कोणीही पुढे येत नसल्याने ही जागा भाजपला सोडण्याची तयारी शिंदे गटाने केल्याचे खात्रीलायक वृत्त आहे. जिल्हा परिषदेचे माजी सभापती भाजप नेते नरेश पाटील यांचे पुतणे राजू पाटील यांच्या पत्नी रेश्मा पाटील या मतदारसंघातून लढण्याची शक्यता आहे. सावरोली जिल्हा परिषद गटातही कुणी उमेदवारी घेता का उमेदवारी अशी अवस्था शिंदे गटावर आली आहे. उमेदवारच नसल्याने राष्ट्रवादीचे नेते ज्ञानेश्वर गायकवाड यांना पक्षात घेऊन उमेदवारी देण्याचा घाट घातला जातोय. गायकवाड यांचे बंधू खोपोलीचे माजी उपनगराध्यक्ष राजू गायकवाड शिंदे गटात आहेत. त्यांच्यासह शिंदे गटाचे सहसंपर्क प्रमुख उल्हास बुरके, भाजपचे नेते आणि ज्ञानेश्वर गायकवाड यांचे सोयरे संदीप पाटील यासाठी प्रयत्न करत असल्याची चर्चा आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सदस्यांचे आरक्षण जाहीर होऊन मोठा कालावधी उलटल्यानंतरही खालापूर तालुक्यात शिंदे गटाकडून उमेदवार शोधण्याची मोहीम सुरू असून अद्यापही उमेदवार निश्चित नाहीत. विधानसभा निवडणुकीत भाजप RPI सोबत असताना आणि शिंदे गटाची मोठी ताकद असूनही आमदार महेंद्र थोरवे तालुक्यात पिछाडीवर होते. मागच्या 5 वर्षात 2900 कोटी रुपयांची विकास कामे केल्याचा दावा करूनही ग्रामीण भागात विधानसभेला मागे राहिल्याने शिंदे गटाकडून निवडणूक लढवण्यास कोणीही पुढे येत नसल्याचे बोलले जात आहे.
जिल्हा परिषदेचा आत्करगाव गट भाजपला सोडला तर शिवसैनिक काम करतील का असा सवाल आहे. सावरोली गटातही आयात उमेदवार असेल तर शिवसैनिक नेमकी कोणती भूमिका घेतील असा प्रश्न असून कर्जत मतदारसंघातील सावरोली आणि आत्करगाव मतदारसंघात उमेदवार नसल्याने एक जागा भाजपला तर दुसऱ्या जागेवर आयात उमेदवार शोधण्याची नामुष्की शिंदे गटावर आल्याचे चित्र आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.